नमस्कार, मी सोहन जयस्वाल. Solapur Viral News आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral News channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप टेन हेडलाईन.
अजूनही निष्ठा मातोश्रीवरच, पण ईडीचा तुरुंगवास नको, रवींद्र वायकरांची व्यथा. मराठा बांधवांनी आपल्या आमदारांना उद्यापासून फोन करा, मनोज जरांगे यांचे आवाहन. इंजिनिअरिंग मेडिकलसह सहाशे अभ्यासक्रमामध्ये मुलींना मोफत शिक्षण, जूनपासून अंमलबजावणी, चंद्रकांत पाटलांची मोठी घोषणा. जुने निवृत्ती वे वेतनबाबत अधिवेशनात लवकरच निर्णय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आश्वासन. खासदार हेमंत गोडसे यांनी कुटुंबासह दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली सदिच्छा भेट. मंत्री छगन भुजबळ यांना जीवे मारण्याची धमकी, राजकीय वर्तुळात खळबळ. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा राज्यात गाजत असताना त्याच वादातून ही धमकी मिळाल्याची चर्चेला उधाण. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी चारशे तेरा कोटींची तरतूद, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांची पंढरपुरात महत्त्वपूर्ण माहिती. भुजबळांचा पडद्यामागून मराठा आरक्षणाला विरोध, पैसे देऊन याचिका दाखल करायला लावल्या, मनोज जरांगे पाटलांचे वक्तव्य. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते मंत्री छगन भुजबळ यांच्या मराठा विरोधी भूमिकेचे रमेश बारस्कर यांच्याकडून उघड उघड समर्थन. मराठा समाज आक्रमक. मराठा समाजापासून आपल्या जीवाला धोका असल्याचे सांगत पोलीस संरक्षणासाठी माजी नगराध्यक्ष उमेश बारस्कर यांची पोलीस ठाण्यात धाव. समृद्धी महामार्गावर पुन्हा अपघात, तिघांचा जागीच मृत्यू, दोन जण गंभीर जखमी.